शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दल एक महत्त्वाची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. कर्जमाफीची जी तारीख आहे ती आता पूर्णपणे राज्य सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2025च्या अगोदर बँकेकडून कर्ज काढलं होतं आणि ते कर्ज वेळेत पूर्ण बँकेला परत न केल्यामुळे अशा शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंत कर्जमाफी केली जाणार आहे. ही जी कर्जमाफी होणार आहे या कर्जमाफीमध्ये असलेल्या शेतकऱ्यांची यादी आपल्या गावातल्या ग्रामपंचायत किंवा इतर ठिकाणी या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या कृषी विभाग व बँकेकडून लावल्या जाणार आहेत. या यादीमध्ये तुमचं नाव आहे का या लावण्यात येणाऱ्या यादीमध्ये सहजपणे तुम्हाला कळून जाईल. समजा एखाद्या शेतकऱ्याचं त्या यादीमध्ये नाव आलं नसेल तर त्या शेतकऱ्याला काही कारणानिमित्त कर्जमाफीपासून अपात्र का करण्यात आलं, त्या ठिकाणी त्या यादीच्या प्रकारे तुम्ही पात्र आहात का किंवा पात्र नाही हे तुम्हाला समजेल. तर बघा, असे भरपूर शेतकरी असतील जे कर्जमाफीसाठी पूर्णपणे पात्र असतील. तर बघा, भरपूर असे शेतकरी असतील जे कर्जमाफीसाठी पात्र असतील आणि त्यांचं जे नाव आहे ते यादीमध्ये आलं नसेल. जे कर्जमाफीसाठी पूर्णपणे पात्र शेतकरी असतील, जसे की 2 लाखाच्या आत कर्ज काढलं असेल, शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल आणि या व्यक्तीत तो शेतकरी सर्व कर्जमाफीच्या नियमात बसत असेल तरीसुद्धा त्या शेतकऱ्याचं नाव कर्जमाफीच्या यादीमध्ये आलं नसेल, नाव आलं नाही तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी फक्त एक काम करायचं आहे. हे काम केला जर तुमचं नाव यादीमध्ये आलं नाही तर हे एकच काम तुम्हाला करायचं आहे, ज्यामुळे तुमचं 100% कर्जमाफीच्या दुसऱ्या यादीमध्ये नाव येईल. सर्वात पहिले हे समजून घ्या, कर्जमाफीच्या 3 याद्या लागतात. समजा पहिली यादी लागली आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आलं नसेल तर तुमच्याकडे जवळपास 15 दिवसाचा टाईम राज्य सरकारकडून दिला जातो. या 15 दिवसानंतर दुसऱ्या पात्र शेतकऱ्याची लिस्ट लावली जाते. म्हणून जर तुम्ही पहिल्या लिस्टमध्ये आपलं नाव बघितलं, जर त्या लिस्टमध्ये नाव नसेल तर दुसरी लिस्ट लावण्याच्या अगोदर म्हणजे ज्या दिलेल्या 15 दिवसाच्या कालावधीत काही काम त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे तरच तुमचं पात्र शेतकऱ्याच्या दुसऱ्या लिस्टमध्ये नाव येईल. तर बघा, सर्वात पहिले जे तुम्हाला काम करायचं आहे ते म्हणजे तुम्ही खरंच कर्जमाफीसाठी पात्र आहोत का ते तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं आहे. जसे की कोणत्या बँकेतून कर्ज काढलं होतं, जसे की राष्ट्रीयकृत बँक आहे का प्रायव्हेट बँक आहे आणि तुम्ही ज्या बँकेचं कर्ज काढलं असेल त्या बँकेचं कर्ज माफ झालं का हे तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर बघा, शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल तर तेच कर्ज गृहीत धरलं जाईल. बाकी व्यवसायासाठी किंवा इतर कामासाठी कर्ज काढलं असेल तर ते माफ केलं जाणार नाही. याचबरोबर तुमच्या नावावर जमीन असावी आणि त्या जमिनीच्या सातबारा उतारावर तुमचं नाव असणं आवश्यक आहे. याबरोबर शेतकरी शासकीय सेवेत नसावा व त्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं अशा या नियमात जर तुम्ही बसत असाल तरीसुद्धा तुमचं नाव पहिल्या पात्र लिस्टमध्ये आलं नाही तर बघा, त्या शेतकऱ्यांनी एक काम करायचं आहे, ते म्हणजे सर्वप्रथमचा जो कर्जमाफीचा डाटा राज्य सरकारला कृषी विभागाकडून पाठवण्यात आला होता तो डाटा बरोबर आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. कारण बऱ्याचदा नावामध्ये काही गडबड होणं, आधार कार्ड क्रमांक किंवा बँक खाते क्रमांकमध्ये गडबड होणं अशी एक शक्यता होऊ शकते आणि हा चूक झालेला डेटा चेक न करता कृषी विभागाकडून राज्य सरकारला पाठवला जातो. त्यामुळे हा चुकीचा डाटा असल्यामुळे राज्य सरकारकडून तो स्वीकारला जात नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येत नाही. ज्यांचा डेटा बरोबर असतो त्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येतं. तर बघा, तुमचा जर चुकीचा डेटा कृषी विभागाकडून राज्य सरकारला पाठवण्यात आला होता आणि त्यामुळे तुमचं नाव यादीत आलं नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सर्वात पहिलं आपल्या कृषी सहाय्याला जाऊन भेटायचं आहे आणि जो आपला कर्जमाफी संदर्भात डेटा आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. जर त्यामध्ये काही नावामध्ये गडबड असेल, कोणत्या क्रमांकामध्ये गडबड असेल तर ते आपल्याला दुरुस्त करून घ्यायचं आहे आणि माहिती दुरुस्त करून घेतल्यानंतर पुन्हा तो डाटा वर पाठवण्याच्या सूचना कृषी सहाय्यकांना त्या ठिकाणी आपल्याला द्यायच्या आहेत. याचबरोबर दुसरे एक काम त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. एक करेक्शन फॉर्म बँकेकडून दिला जातो. जर कर्जमाफीपासून तुम्हाला काही कारणानिमित्त अपात्र करण्यात आलं तर हा करेक्शन फॉर्म तुम्हाला बँकेकडून दिला जातो. या फॉर्ममध्ये शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती आणि ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज काढला असेल त्या बँकेमध्ये तो फॉर्म भरायचा आहे. तर बघा, आता ही कर्जमाफी कधी होणार आहे? तर बघा, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. हे अधिवेशन जवळपास 15 दिवस चालणार आहे. यामध्ये अचानकपणे कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जाईल अशी एक शक्यता आता एक दिसून येत आहे. जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे याबद्दलची एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण सर्वात पहिलं बघून घेतलं. बाकी अशाच कर्जमाफी संदर्भात व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.